तो स्माईल करत अवनीकडे पाहत असतो. अवनी तू इथे काय करतेय? दादा काय म्हणजे ते मला नीतासोबत गप्पा मारायच्या आहेत म्हणून इथे आले आहे. ती असं बोलताच पंकज आणि निसर्गा हसत असतात आणि आपल्या रोहनच्या चेहऱ्याचा रंग उडतो. तो खूप आशेने त्या तिघांकडे पाहतो पण ते तिघं त्याला हसत असतात. त्यांच्याकडे बघून तरी वाटत होतं ते त्याला सहजासहजी सोडणार नाही म्हणून. तो त्यांना रिक्वेस्ट करतो पण ते काहीही ऐकत नाही. प्लीज सोडा रे माझी वाट, तुम्हाला हवं तर मी उद्या पार्टी देतो. रोहन खूप निरागसपणे म्हणतो पण ते तिघे पण मागे हटायला तयार नव्हते. इकडे avirbhv रूममध्ये असतो आणि अवनी अजून का आली नाही म्हणून बाहेर येतो. आणि त्याला रोहनच्या रूमच्या समोर ती दिसते. तो विचार करत एवढं सिरियसली काय बोलताय हे म्हणून तो अवनीला आवाज देत तिथे जातो. तो येताना पंकजला दिसतो. त्यांना माहिती होतं रोहनने त्याला पाहिले तर तो अवनीला त्याच्यासोबत पाठवून देईल म्हणून रोहनचे लक्ष नसतानाच जिजू avirbhavजवळ जातात आणि त्याला तिथेच बोलण्यात व्यस्त करतात. पण तो जिजूंसोबत जरी बोलत असला तरी त्याचं लक्ष मात्र अवनीकडे असतं. बरं मी तुम्हाला उद्या शॉपिंगला घेऊन जाईल आणि तुम्हाला हवी तेवढी शॉपिंग करा, मी काहीही बोलणार नाही. हे ऐकताच अवनी आणि निसर्गा एकमेकांना टाळी देतात. अब आया ना ऊट पहाड के नीचे आणि हसतात. बरं आता झालंय ना तुमच्या मनासारखं, आता जाऊ द्या मला आतमध्ये. आणि तो त्या दोघींना बाजूला करत आतमध्ये जातो. आणि त्यांना जीभ दाखवत दरवाजा बंद करून घेतो. पंकज आणि निसर्गा पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. avirbhv पण अवनीचा हात पकडून तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. रोहनला एवढी घाई झाली होती तो आत येऊन नीताजवळ बसला आणि तिला बघून तर त्याची विकेटच पडली कारण ती खूप सुंदर दिसत होती. त्याने जास्त वेळ वाया न घालवता तिला मिठीत घेतले. याआधी त्यांनी बऱ्याचदा मिठी मारलेली होती पण आजची फिलिंग काहीतरी वेगळी होती. आज काहीही झाले तरी ते आज नवरा बायको होते. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर किस केले. ती लाजून खाली पाहत होती. बायको लाजताना पण तू खूप सुंदर दिसतेय. आणि तिच्या चिनला पकडून त्याने वर केली आणि तिच्या लालचुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवले. तो तिला भान हरपून किस करू लागला आणि ती पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. त्यानंतर त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते आणि हात सर्वांगावर. काही वेळाने कपड्यांचा अडसर दूर झाला आणि त्यांचा प्रेमाचा वर्षाव नीतावर झाला आणि ते एक झाले. इकडे अवनी आणि avirbhv आत आले. आत येताच avirbhavने दरवाजा बंद केला आणि तिला घट्ट मिठी मारली. रोहन आणि नीताची पहिली रात्र आहे हे ऐकल्यानंतर त्याला त्यांची पहिली रात्र आठवली आणि पहिल्या रात्री त्याने काय गोंधळ घालून ठेवला होता, त्यामुळे घरात सगळ्यांना किती त्रास झाला होता हे आठवत होतं त्याला. त्याची मिठी अजूनच घट्ट केली. ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत, अहो काय झालंय का? तुम्ही ठीक आहात ना? स्वीटी मी ठीक आहे. प्लीज काही वेळ मला तुझ्या मिठीत असंच राहू दे. ती पण काही न बोलता त्याला त्याच्या मिठीत राहू देते आणि प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत असते. तो नॉर्मल झाला आणि तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात आरपार पाहत, बायको आपले लग्न झाल्यानंतर पहिल्या रात्री. तो पुढे काही बोलेल तोच अवनी तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवले आणि त्याला किस करू लागली. तो पण तिला किस करत होता. दोघं एकमेकांना पॅशनेटली किस करत होते. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. अहो प्लीज ना, नको तो विषय आता. तेव्हा परिस्थिती वेगळी होती पण आता तुम्ही माझ्यावर किती प्रेम करतात, किती जपतात मला. दुसरं काहीही नकोय. तुम्ही असेच माझ्यासोबत राहा. I love you अहो. तिचं ते बोलणं ऐकून तो पण तिला मिठीत कवटाळून घेत. I love you to बायको. बरं चल खूप उशीर झाला आहे. फ्रेश हो, मी वाट पाहतोय तुझी. तो बेडवर आडवा होत म्हणतो. ती पण हसत फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर येते आणि त्याच्या मिठीत जाते. दोघं पण एकमेकांच्या मिठीत शांत झोपलेले असतात. अहो झोपले का? नाही राणी, अजून नाही. बोल काय म्हणते? अहो मला ना तुमच्यासाठी काहीतरी करायचे आहे पण मी तुम्हाला सांगणार नाही. राणी असं का गं? पण तू मला सांगू शकतेस. अहो तसं काही नाही. तुम्हाला सांगितले तर मज्जा नाही राहणार. ते असं अचानक तुम्हाला दिले. तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद असेल तो पाहायला मिळेल मला. बरं ठीक आहे. मी तुला विचारणार नाही. चल झोप आता. आणि ते दोघं झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी तो त्याच्या नेहमीच्या वेळेवर उठला आणि जिममध्ये निघून गेला. तो जाताच अवनी पण उठली. रोज उशिरा उठणारी आज त्याच्यासाठी लवकर उठली होती. तिने पटकन तिचं आवरायला जाते कारण तो घरी यायच्या आधी तिला आवरून रेडी व्हायचं होतं. ती बाहेर येते आणि त्याने तिला गिफ्ट दिलेली साडी नेसते. साडीमध्ये तिला पाहून आपला हिरो कसा फ्लॅट होतो हे तिला चांगलेच माहिती होते म्हणून मुद्दाम साडी नेसते. मस्त तयारी पण करते आणि खाली जाऊन त्या दोघांसाठी कॉफी बनवते. आज ती लवकर उठल्यामुळे घरातील बाकी सगळे झोपले होते. ती मस्त कडक कॉफी बनवते. जशी आविर्भवला आवडते तशी. त्यानंतर कप घेऊन ती त्यांच्या रूममध्ये येते. तोच तिला आविर्भव येताना दिसतो. ती त्याच्याकडे बघून स्माईल करते आणि आपला हिरो तिला पाहून शॉक होतो. तो तिच्या जवळ येऊन उभा राहत, बायको आज काही स्पेशल आहे का? ती नाही म्हणून मान हलवते. अहो तुम्ही फ्रेश व्हा. मी आपल्या दोघांसाठी कॉफी आणली आहे. तो पटकन फ्रेश व्हायला निघून जातो. जास्त वेळ वाया न घालवता तो बाहेर येतो आणि तिच्या शेजारी बसतो. ती त्याच्या हातात एक कप देते आणि ती पण एक कप घेते आणि ते दोघं मिळून कॉफी पित असतात. बायको वाह, आज मला आवडेल तशीच कॉफी बनवली आहेस तू, thank you. त्यांची पिऊन झाल्यानंतर तो तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिच्या उघड्या कमरेवर हात फिरवत, बायको आज चक्क सकाळी सकाळी तू साडी नेसून का तयार झाली आहे? तुला माहिती आहे तुला साडीत बघून मला काय होतं ते, तरी तू साडी नेसलीस? ती हसून त्याच्या गालावर किस करते. माझी चवळीची शेंग आज खूपच क्यूट दिसत आहे. बायको आज काय आहे पण? आज तर माझा बर्थडे पण नाहीये. मग? ती त्याच्या डोळ्यात पाहत, आज तुमच्यासाठी माझ्याकडे देण्यासाठी काहीतरी आहे. काय आहे? तो तिच्या गालावरून हात फिरवत तिला विचारतो. ती त्याचा हात तिच्या पोटावर ठेवते पण त्याला काही कळत नाही. बायको काय झालं तुला, पोटात दुखत आहे का? अहो नाही. मग काय झालंय?
ती त्याचा चेहरा ओंजळीत घेते आणि त्याच्या डोळ्यात पाहत ते तुम्ही पप्पा होणार आहात. माझी पिरियड्स मिस झालीये. तो एकदम हॅपी होत काय खरंच? आणि तिला कवटाळून मिठी मारतो. अवनी मी खूप हॅपी आहे. तू सगळ्यात सुंदर गिफ्ट दिलं आहेस मला. Thank you बायको, thank you so much. आज त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. तो व्यक्त पण करू शकत नव्हता की त्याला किती आनंद झाला आहे ते. खूप हॅपी होता तो. त्याच्या तोंडातून शब्द पण फुटत नव्हते. त्याच्या चेहऱ्यावरील आनंद बघून तिला पण भरून येतं. दोघे खूप हॅपी होते कारण त्यांच्या प्रेमाचं फूल त्यांना मिळणार होतं. त्याची क्यूट आणि छोटी बायको त्याच्या बाळाची आई होणार होती. त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवला. बायको thank you. मी खूप हॅपी आहे. तू मला सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिले आहे. दोघे भरभरून त्याच्या बेबीबद्दल पण बोलत असतात. स्वीटी अजिबात मस्ती करायची नाही. आता तू आई होणार आहे. तुझ्यासोबत आपल्या बेबीची पण तुला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे मी जे काही सांगेल ते ऐकायचं आणि मी नेहमी असेलच तुझ्यासोबत. तुला जरा म्हणून एकटं सोडणार नाही मी. अहो पण ऑफिस? बायको तू विसरते का की ऑफिस तुझ्या नवऱ्याचं आहे म्हणून आणि माझ्या बेबीसाठी मी सगळं काही मॅनेज करेल. बेबी आणि मला ना तुझ्यासारखी क्यूट मुलगी हवी आहे. म्हणजे एक तर नखरे करतेस, मला अजून एक नखरे करणारी हवी आहे. तो खूप प्रेमाने तिच्याशी बोलत होता. अहो पण मला तर तुमच्यासारखा मुलगा हवा आहे. त्याची काळजी तू कशाला करतेस? आता पहिली मुलगी झाली तर आपण अजून एक चान्स घेऊ. ती त्याच्या हातावर फटका मारत. अहो अजून एकाला तर येऊ द्या, तुम्ही तर दुसऱ्याचा विचार करताय. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवून हसत असतो. ती पण हसत असते. अहो चला ही आनंदाची बातमी आपण सगळ्यांना सांगूया. आता उठले असतील सगळे. हम्म चल सांगूया. तो खूप हॅपी होता आणि त्याला हॅपी बघून अवनी पण हॅपी होती. पप्पा होणार म्हणून त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. चल खाली जाऊया. तो तिच्यासमोर त्याचा हात पुढे करतो आणि ती पण हसून त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं खाली येतात. आज ते दोघं ही आनंदाची बातमी सगळ्यांना वेगळ्या पद्धतीने देणार होते म्हणून दोघं मिळून किचनमध्ये जातात. अवनी सगळ्यांसाठी खीर बनवते. avirbhav मात्र तिला मदत करत असतो. एक एक करून सगळे फ्रेश होऊन खाली आले. खाली येताच त्यांना खीरचा सुगंध आला. किचनमध्ये कोण आहे हे पाहण्यासाठी सगळे तिकडे गेले. अवनी आणि avirbhavला किचनमध्ये बघून त्यांना वेगळे वाटले. म्हणजे अवनीचे ठीक होते पण avirbhav एवढ्या सकाळी इथे काय करतोय याचं त्यांना आश्चर्य वाटत होतं. रोहन avirbhavला आवाज देतो, भाई वहिनीचं किचनमध्ये असणं साहजिक आहे पण तू इथे काय करतोय? avirbhav हसत, कळेलच थोडा वेळ थांब. त्याला एवढं हॅपी बघून घरातील सगळ्यांना पण आश्चर्य वाटतं की याला झालं तरी काय आहे. पण ते दोघे काहीही सांगायला तयार नव्हते. तो सगळ्यांकडे पाहत, तुम्ही हॉलमध्ये जाऊन बसा, आम्ही आलोच. ते सगळे हॉलमध्ये जाऊन बसतात. ते दोघं बाहेर येतात. avirbhavच्या हातात ट्रे असतो. रोहन त्याच्याकडे पाहत पुन्हा मस्करी करत, आज याला झालं तरी काय आहे? कधी किचनमध्ये ढुंकूनही न पाहणारा चक्क काम करतोय. भाई काय झालंय सांगशील का?
हो हो सांगतो. आणि तो एक एक बाऊल सगळ्यांना देतो आणि राहिलेले दोन बाऊल तो अवनी आणि त्याच्यासाठी घेतो आणि ते दोघं पण सोफ्यावर बसतात. आता सांगशील का काय झालं आहे? निसर्गा बोलते. avirbhav हसत, तू आत्या होणार आहे. आधी तिला कळत नाही पण कळताच ती पण आनंदाने ओरडते, काय? हो, अवनी आई आणि मी डॅडी होणार आहे. त्याचं बोलणं ऐकून घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. आई उठून तिच्याजवळ येतात आणि तिच्या कपाळावर किस करत तिला मिठी मारतात. Thank you Avani, तू एवढी गोड बातमी दिली म्हणून. त्या पटकन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत कटकट बोटे मोडतात. मी सांगू शकत नाही बाळा किती आनंद झाला आहे मला. एक एक करून अवनीचे खूप लाड करतात. तिला पण खूप भारी वाटत होतं कारण तिच्यामुळे घरात खूप आनंद झाला होता. कालच नीता घरात आली होती आणि तिच्या पायगुणामुळे अजून एक गोड बातमी त्यांना मिळाली होती. आई नीता आणि अवनीला मिठी मारतात. खूप हॅपी आहे मी. रोहन खीरचे बाऊल घेऊन अवनीजवळ येतो आणि तिला भरवत, thank you वहिनी, मी काका होणार आहे. या घरात आता माझ्यापेक्षा पण लहान बेबी येणार आहे आणि त्याला कसं बिघडवायचं त्याचं काम माझं. बेबी यात तू तुझ्या पप्पांचं अजिबात ऐकायचं नाही. तुझा काका आहे ना तुझे सगळे हट्ट पुरवायला. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. avirbhav तू आजच अवनीला घेऊन डॉक्टरकडे जा. हो आई, मी तिला घेऊन जाईल. चला देवाचे आभार मानूया. आणि ते सगळे देवघरात असलेल्या रूममध्ये येतात. मनोभावे देवाची पूजा करतात आणि पुन्हा हॉलमध्ये येऊन बसतात. आई अवनीकडे पाहत, बाळा काही खायची इच्छा झाली तर बिनधास्त सांग, मी बनवून देईल तुला. हो आई नक्की. ते सगळे बसून गप्पा मारत असतात. तोच avirbhav डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतो. पुन्हा हॉलमध्ये येत, अवनी चल आपल्याला क्लिनिकला जायचं आहे. आणि ते दोघं जायला निघतात. avirbhav गाडी खूप सावकाश चालवत होता. त्याने त्याच्या हातात अवनीचा हात पकडलेला असतो. काही वेळात ते तिथे पोहोचतात. डॉक्टर अवनीला चेक करतात. सगळं ठीक असतं. त्या बाहेर येतात आणि अवनी आणि avirbhavकडे पाहत, सगळं काही ठीक आहे. तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल कारण तुम्हाला ट्विन्स होणार आहे. दोघं पण आनंदाने काय म्हणून ओरडतात. Thank you doctor, thank you so much. बरं मी काही मेडिसिन लिहून देते, तुम्ही ती घ्या आणि दर महिन्याला चेकअपसाठी यायचं. तारीख ही इथे आहे, या तारखेनुसार यायचं. डॉक्टर जे जे काही सांगत होते ते दोघं मन लावून ऐकत होते. avirbhav डॉक्टरांना काय खायला द्यायचं या बाबतीत पण विचारतो. डॉक्टर त्यांना एक चार्ट देतात. यानुसार रुटीन फॉलो करा. आई आणि मुलांची तब्येत एकदम छान राहील. Thank you doctor. ठीक आहे, काळजी घ्या. ते दोघं पुन्हा thank you म्हणतात आणि घरी जायला निघतात. कारमध्ये येऊन बसतात. avirbhav पटकन अवनीचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या कपाळावर किस करत, thank you बायको, thank you so much. खूप हॅपी आहे मी आणि आता तर मी दोन दोन मुलांचा डॅडी होणार आहे तर अजूनच हॅपी आहे. चल जायचं घरी? ती हसून हो म्हणून मान हलवते. आता पण avirbhavने तिचा हात पकडलेला असतो. काही वेळाने ते घरी पोहोचतात. घरी सगळे त्या दोघांचीच वाट पाहत असतात.
ते आत येत avirbhav सगळ्यांना सांगतो, सगळं काही ठीक आहे आणि आपल्या इथे एक नाही दोन बेबी येणार आहेत. हे ऐकून तर सगळ्यांना अजूनच आनंद होतो. अवनी बाळा तुला काही खायचं आहे का? नाही आई, मला भूक लागेल तेव्हा सांगेल मी. बरं ठीक आहे, पण जास्त वेळ बसू नकोस, आराम कर. हो आई, थोडा वेळ तुमच्यासोबत घालवते मग रूममध्ये जाते मी. बरं ठीक आहे. अवनी रोहन आणि नीताकडे पाहत. ते बेबी काकू आणि काकांना सांगत आहे की आताच लग्न झाले आहे तर मस्त फिरून या म्हणून. ते दोघं उठून अवनीजवळ येतात आणि तिच्या आजूबाजूने बसतात. वहिनी तू आमची काळजी करू नकोस, आम्ही नंतर जाऊ कधीतरी. आता आमच्यासाठी तुझी काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तू एकदम बिनधास्तपणे ऑर्डर सोडायची, तुझे सगळे लाड पुरवू आम्ही. हो ते ठीक आहे, पण खरंच तुम्ही दोघं फिरून या. हम्म जाऊ ना, तू काळजी करू नकोस. बरं चल जाऊन आराम कर. गोष्ट मोडण्यासाठी रोहन तिला रूममध्ये पाठवतो. avirbhav पण तिचा हात पकडून रूममध्ये घेऊन जातो. ते जाताच रोहन आईकडे पाहत, आई आपण वहिनीसाठी खालची बेडरूम तयार करूया म्हणजे तिला हे नेहमी असं चढ उतार नाही करावं लागणार. हम्म तू बरोबर बोलतोय, आपण बोलू avirbhavशी याबद्दल. हे रूममध्ये येताच, स्वीटी फ्रेश हो आणि आराम कर, बरं वाटेल तुला. ती पण आधी फ्रेश व्हायला जाते आणि बाहेर येऊन बेडवर आडवी होते. avirbhav पण फ्रेश व्हायला जातो. आणि काही वेळाने बाहेर येतो. तो पण तिच्या शेजारी झोपतो. बायको आता तू फक्त तुझी आणि आपल्या बेबीची काळजी घ्यायची. कुठलेही जड काम करायचे नाही, कितीही अर्जंट असले तरी. मी काय बोलतोय कळतंय ना तुला? हो अहो, मी माझी आणि आपल्या बेबीची काळजी घेईल आणि तुम्ही आहातच ना आमची काळजी घ्यायला. स्वीटी आता ट्विन्स होणार आहे बघ. आता तर एक मुलगी आणि एक मुलगा हवाय मला, म्हणजे मुलगी अगदी तुझ्यासारखी आणि मुलगा अगदी माझ्यासारखा. पण माझ्या तर लाडाची माझी प्रिन्सेस असेल आणि माझा लाडाचा प्रिन्स. ती हसत बोलते. avirbhav तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. Thank you, तू माझ्या आयुष्यात आली आणि या avirbhavला प्रेम करायला शिकवले. आज त्याच प्रेमाचे फळ पण आपल्याला मिळाले. Thank you बायको, thank you. चल आराम कर थोडा वेळ. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत बोलत असतो. कधीतरी तिचा डोळा लागतो. ती झोपली हे लक्षात येताच avirbhav तिला नीट झोपवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि खाली येतो. खाली अजून पण सगळे गप्पा मारत असतात. आई avirbhavला विचारतात, अवनी झोपली का? हो आई, आताच झोपली. आई आम्ही ना वहिनीसाठी विचार केला आहे. तिला हे रोज चढ उतार नको व्हायला म्हणून खालची बेडरूम तुम्ही दोघे वापरा. वाटल्यास आपण वहिनीला जशी आवडेल तशी डेकोरेट करू. तुला काय वाटतं? हो चालेल, अवनी उठली की तिला पण विचारतो. काही वेळ ते गप्पा मारतात. रोहन आणि नीता पण आराम करायला जातात. आता हॉलमध्ये आई बाबा आणि avirbhav असतात. ते दोघं avirbhavला समजावत असतात.
अवनीची काळजी घे म्हणून. तिच्यावर अजिबात ओरडायचं नाही. avirbhav पण त्या दोघांचे बोलणे लहान मुलांसारखं ऐकत होता. असाच दिवस निघून जातो. एक एक करून फ्रेश होऊन खाली येतात. सगळे आहे ते बघून avirbhav अवनीला विचारतो, आपण खालच्या बेडरूममध्ये शिफ्ट होऊ. अवनी पण हो म्हणते आणि ते सगळे खालची बेडरूममध्ये काय काय वस्तू आणायच्या त्याबद्दल अवनीला विचारत असतात. अवनी पण त्यांना सांगत असते. बरीच मोठी लिस्ट तयार झाली होती पण तिच्या आनंदासाठी avirbhav सगळं काही तयार करायला तयार होता. उद्या जाऊन मी आणि नीता हा सगळा सामान घेऊन येऊ. घरचे तिची एवढी काळजी लाड करताय त्यामुळे आपली अवनी खूप हॅपी होती. तिच्या माहेरी पण समजले होते ते आजी आजोबा होणार आहे. तिकडे ते पण खूप हॅपी होते. अवनीचे आई बाबा तिला भेटायला येऊन गेले होते आणि तिच्या आवडीचे खायचे सामान पण घेऊन आले होते. तीन चार दिवस मुलीसोबत घालवून ते त्यांच्या इथे निघून गेले. असेच दिवस जात होते. निसर्गा आणि पंकज पण काही दिवस तिथेच असल्यामुळे ते दोघं पण अवनीची काळजी घेत होते. सगळ्यांनी मिळून रोहन आणि नीताला हनीमूनसाठी जा म्हणून फोर्स केला होता आणि ते दोघं पण जायला तयार झालेत. त्यांना माहिती होतं आता नाही म्हटले तरी घरचे काही ऐकणार नाही म्हणून ते दोघं जायला तयार होतात. असेही अवनी आणि avirbhavने त्यांना मनालीचे पॅकेज दिले होते. अवनी रोहनकडे पाहत, माझ्या बहिणीला शॉपिंगला घेऊन जा. तिला काय हवं नको ते घेऊन द्या. हो हो वहिनी साहेब, अजून काही? बाकी काही नाही अवनी हसत म्हणते. आज संध्याकाळी रोहन नीताला घेऊन शॉपिंगला गेला. त्याने तिला भरपूर शॉपिंग करून दिली. घरी आल्यावर बॅग पॅक करायला घेतली. कारण त्यांना दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निघायचं होतं. दोघांनीही आपल्या बॅग पॅक केल्या आणि नंतर सगळ्यांनी मिळून जेवण केले आणि झोपेच्या स्वाधीन झाले. दुसऱ्या दिवशी गडबड होती ती नीता आणि रोहन जाणार आहे त्यांची. आईंनी त्यांना ठराविक खायच्या वस्तू बनवून दिल्या. आणि त्यांच्या आठवणीने जेवण पण बनवले. कारण वेळ असल्यामुळे ते घरचे जेवण करूनच निघणार होते. सगळ्यांनी मिळून जेवण केले. avirbhav Nita आणि रोहनला सोडायला एअरपोर्टला जाणार होता. निसर्गा, आई, बाबा आणि अवनी बाहेर शतपावली करत होते. अवनीसाठी त्यांनी त्यांच्या काही सवयी बदलल्या होत्या. तिची काळजी ज्या पद्धतीने घेता येईल तसं सगळे घेत होते. avirbhav त्यांना सोडायला आला होता. रोहनला नीताची काळजी घे म्हणून सांगतो आणि तो घरी जायला निघतो. सगळे आपापल्या रूममध्ये गेले होते. अवनी पण avirbhavची वाट पाहत होती. तोच avirbhav पण रूममध्ये येत, काय झालं माझ्या बेबीची आई झोपली नाही अजून? ते बेबीची आई ना बेबीच्या पप्पांची वाट पाहत होती. तिला ना त्यांच्या पप्पांशिवाय झोप येत नाही. avirbhav हसत, आलोच फ्रेश होऊन. आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो. अवनी औषध घेतलीस ना? हो अहो. बरं दूध आणून देऊ का? पितेस ना? अहो मला आज नाही प्यायचं. ते काय आहे ना, आज आईंनी खूप सारे पदार्थ बनवले होते तर मी पोट भरून जेवण केले आहे. बरं ठीक आहे, तुला जेव्हा भूक लागेल तेव्हा सांग मला, मी आणून देईल तुला. चल झोपूया, खूप उशीर झाला आहे. अहो प्लीज थोडा वेळ, आज मला झोप नाही येतंय. बरं मी तुझ्या पायाला मसाज करून देऊ का? नाही अहो, तुम्ही माझ्याजवळ बसा. तो तिला मिठीत घेतो. काय झालं? तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. स्वीटी, तू माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्य बदलवून टाकले आहे.
आणि आज तुझ्यामुळे आज एवढे आनंदाचे क्षण अनुभवायला मिळत आहे. तुझ्यामुळे घरातील सगळे पण किती हॅपी आहेत. अजून बेबी येणार आहे यामुळे ते एवढे आनंदी आहेत. तर जेव्हा आपले बेबी जन्म घेऊन या घरात येतील तेव्हा सगळे किती हॅपी असतील ना? स्वीटी, मी खरं तर एवढ्या लवकर प्लॅनिंगचा विचार केला नव्हता. पण अचानक हे सगळं म्हणजे आपल्या दोघांच्या आयुष्यात किती आनंदाचा क्षण येणार आहे. माझ्यापेक्षा तुझं वय पाहिले तर खूप लहान आहेस, पण आपल्या बेबीसाठी तू किती हॅपी आहेस. आणि एवढंच नाही तर तू तुझी किती चांगल्या प्रकारे काळजी घेत आहे. खरंच खूप ग्रेट आहे तू. आजपर्यंत कुणाचंही मन तू दुखावले नाही. सतत तू दुसऱ्याचा आनंदाचा विचार करत आली म्हणून आज तुझ्याकडे पण आज फक्त आणि फक्त आनंद आहे. आज तो तिच्याबद्दल एवढं भरभरून बोलत होता आणि ती हसत कधी त्याच्या कुशीत झोपून गेली तिचं तिला कळलं नाही. ती काही बोलत नाहीये हे बघून तो तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि पुन्हा तिला मिठी मारून झोपतो. इकडे नीता आणि रोहन पण तिकडे पोचण्यात होते. पहाटे पोचल्यामुळे ते पण झोपेच्या स्वाधीन होतात. पण झोपेच्या आधी त्यांच्या स्वीट होम ग्रुपला मेसेज करतात पोचलो म्हणून. सकाळी सकाळी avirbhv लवकर उठून फ्रेश होतो. त्याला ऑफिसला जायचं होतं म्हणून तो त्याचं आवरून अवनीच्या कपाळावर किस करून निघून जातो. ती झोपली होती म्हणून तिला उठवले नव्हते. काही वेळाने तिला जाग येते आणि ती उठून तिचं आवरते. आई तिच्या रूममध्ये येताच, अगं avirbhavची मीटिंग असल्यामुळे तो ऑफिसला गेला आहे, लवकर येणार आहे. चल हा गरमागरम शिरा खाऊन घे. ती पण शिरा खाऊन घेते. आई, रोहनदादा आणि नीताताई पोचले का? हो अगं पोचले. आई, त्यांना या चार पाच दिवसात आपण अजिबात फोन करायचा नाही. त्यांना त्यांचा वेळ एकमेकांसोबत एन्जॉय करू द्या. हो हो नाही करणार आम्ही फोन. पण त्यांनाच त्यांच्या वहिनीची आठवण आली तर ते फोन करतील ना तुला? हम्म बघू तेव्हा, ती हसत म्हणते. इकडे रोहन आणि नीता पण फ्रेश होऊन बाहेर जायला तयार होते. रोहन तिला बाहेर फिरायला घेऊन जातो. खूप हॅपी होते दोघं एकमेकांसोबत. असेच चार पाच दिवस ते त्यांचा हनीमून एन्जॉय करतात आणि घरी जायला निघतात. आज ते घरी येणार होते म्हणून घरचे पण हॅपी होते. काही तासाचा प्रवास करून ते घरी पोचतात. असेच दिवस जात होते आणि बघता बघता अवनीला सातवा महिना लागला होता आणि डोहाळे जेवणाची तयारी सुरू होती. सगळ्यांनी मिळून शॉपिंग केली होती. अवनी आणि avirbhavने पण मॅचिंग कपडे घेतले होते. रोहन, नीता, निसर्गा, पंकज यांनी काही डान्स पण बसवले होते आणि शेवटी तो दिवस उजाडला. आज घरात सगळे गडबडीत होते कारण अवनीचे डोहाळे जेवण होते. निसर्गाची मैत्रीण आज पण आली होती. तिने अवनीला खूप सुंदर प्रकारे सजवले होते. फुलांच्या ज्वेलरीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती आणि तिचं पुढे आलेले ते पोट तिचं सौंदर्य अजूनच वाढवत होतं. बाहेर सगळं काही रोहन आणि avirbhv पाहत असतात. पाहुण्यांनी हॉल पण पूर्ण भरलेला होता. घरात एवढी आनंदाची बातमी होती म्हणून डोहाळे जेवण खूप मोठे होते. तोच नीता आणि निसर्गा अवनीला घेऊन येतात. आणि avirbhavचं लक्ष तिच्याकडे जाताच त्या जागच्या जागीच थांबून तिला पाहत असतो. आज ती खूप सुंदर दिसत असते.
तिला झोक्यावर बसवतात आणि अविर्भवला तिच्या शेजारी बसायला सांगतात. avirbhav तिच्या शेजारी बसत, बायको आज तू खूप सुंदर दिसत आहेस आणि तिचा हात हातात घेतो. हळूहळू कार्यक्रमाला सुरुवात होते. अवनीची ओटी भरली जाते. त्यानंतर रोहन, नीता, निसर्गा आणि पंकज डान्स करतात. avirbhav अवनीच्या डोळ्यावर हात ठेवतो आणि अवनी दोन पेढे काढते. दोघं एकमेकांना पेढे खाऊ घालतात. खूप सारे फोटो काढतात. डोहाळे जेवणाचा प्रोग्राम खूप छान प्रकारे होतो. खूप हॅपी होते सगळे. असेच दिवस जात असतात आणि आता अवनीचे दिवस भरण्यात असतात. कधी हॉस्पिटलला जावं लागेल त्यांना माहिती नव्हतं. तिची आणि बेबीची तब्येत ठीक असल्यामुळे काहीही प्रॉब्लेम नव्हता. रात्री अचानक तिला लेबर पेन व्हायला लागले आणि avirbhav आणि बाकी घरातील सगळे तिला हॉस्पिटलला घेऊन आले. तिला आत घेऊन गेले. बाकी सगळे बाहेर येरझाऱ्या मारत होते. तोच बेबींचा रडण्याचा आवाज आला आणि त्यांना खूप आनंद झाला. काही वेळाने सिस्टर दोन क्यूट बेबींना घेऊन बाहेर आल्यात. अभिनंदन, एक मुलगा आणि एक मुलगी झाली आहे. avirbhav त्याच्या प्रिन्सेसला घेतो आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. आणि रोहन त्यांच्या प्रिन्सला हातात घेतो. त्याला पण काका झाल्याचा खूप आनंद झाला होता. एक एक करून घरातील बेबींना घेत होते आणि त्यांच्या नकळत avirbhav अवनीला पाहायला तिच्या रूममध्ये येतो. ती झोपली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला thank you म्हणतो. काही वेळाने तिला जाग येते. आणि तो त्यांच्या बेबींना घेऊन अवनीजवळ येतो. ती पण बेबींच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. खूप हॅपी असतात सगळे. डिलिव्हरी नॉर्मल झाल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी अवनीला घरी घेऊन जाणार होते. आज बेबी घरी येणार म्हणून रोहनने पूर्ण बंगलो सजवून ठेवला होता. तोच त्यांची एंट्री होते. avirbhavने त्याच्या परीला घेतले होते तर अवनीने तिच्या प्रिन्सला घेतले होते. ते फुलांच्या पाकळ्यांवरून चालत असतात आणि बेबींना पाळण्यात झोपवतात. तसेच अकरा दिवस होऊन जातात आणि आज त्या दोघांचे बारसे असते आणि घरात त्याचीच गडबड असते. आज सगळ्या लेडीज नऊवारी घालणार होत्या तर सगळे जेंट्स कुर्ता आणि धोतर घालणार होते. बेबींना पण तसंच काही घालणार होते. avirbhav आणि अवनीने मिळून बेबीसाठी नाव पण शोधली होती. ते दोघं बेबींना घेऊन येतात. एक एक करून त्यांचे औक्षण करतात आणि आता वेळ असते त्या दोघांची नाव ठेवायची. आणि ते एक बटन दाबतात आणि लोटस फ्लावर उमलते आणि त्यातून दोन नावे बाहेर पडतात, अद्विका आणि अद्वैत. सगळ्यांना नाव खूप आवडतात. ते सगळे मिळून फॅमिली फोटो काढतात. आज अवनी आणि avirbhavची फॅमिली पूर्ण झाली होती. खूप हॅपी होते घरातील सगळे. असेच एक वर्ष निघून जाते आणि रोहन आणि नीताच्या वेलीवर रुद्र नावाचे फूल उमलते. निसर्गाला पण एक मुलगी होते. तिचं नाव ते ओवी ठेवतात आणि आज खऱ्या अर्थाने जाधव कुटुंब पूर्ण होतं. तर कशी वाटली आपल्या अवनी आणि avirbhavची लव्ह स्टोरी? आवडली ना तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा आणि या कथेला जेवढं प्रेम दिलं तेवढंच प्रेम विराट आणि सईला पण द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवडत्या चॅनलला Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.